रीजनल प्रॅक्टिशनर्स कन्व्हेन्शन दोन हजार पंचवीसचे उद्घाटन आज महाराष्ट्र शासनाचे समाज न्याय मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडले. तब्बल चौदा वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रतिष्ठित कार्यक्रम पार पडला असून सी एम ए व्यावसायिकांसाठी हा एक महत्त्वाचा मौलाचा दगड ठरणार आहे.
या कार्यक्रमाला खासदार संदीपान भुमरे यांचीही उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या मनोगतात सी एम ए व्यावसायिकांनी कर व्यवस्थापन, आर्थिक नियोजन आणि सरकारच्या विविध वित्तीय धोरणांमध्ये योगदान देण्याची गरज असल्याचं नमूद केलं. तर उद्घाटन प्रसंगी मंत्री संजय शिरसाट यांनी महाराष्ट्र शासनाच्या विविध प्रकल्पांमध्ये सी एम एच्या कौशल्याचा उपयोग होण्याची गरज असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी सी एम ए समुदायाला आश्वासन दिले की शासनाच्या वित्तीय व्यवस्थापन आणि लेखापरीक्षण प्रक्रियेत सी एम एचा समावेश करण्यासाठी ते आवश्यक पावले उचलतील आणि विविध मंत्र्यांसोबत यासंबंधी पुढाकार घेतील.
मी C M A Neeraj Joshi, me Institute of Cost Accountants of इंडियाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा सभासद आहे. माझ्याबरोबर आमच्या पश्चिम विभागाचे प्रमुख अरिंदम सर आहेत, तसेच पश्चिम विभागाचे खजिनदार चैतन्य मोहरीर सर आणि पश्चिम विभागाचे सेक्रेटरी नाईन्टी शहाजी आहेत. आज आमच्या संस्थेच्या पश्चिम विभागातले जे सगळे प्रॅक्टिसिंग कॉस्ट अकाउंटंट आहेत, जे व्यावसायिक दृष्ट्या कॉस्टिंगची कामं करतात, त्या लोकांचं संमेलन आहे. पश्चिम विभागात पाच राज्य कव्हर होतात: महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा, गुजरात आणि दादरा नगर हवेली. हा भाग पश्चिम महाराष्ट्रात कव्हर पश्चिम भारतात कव्हर होतो. सो आजच्या या प्रोग्रॅमला ह्या पाचही स्टेट्समधनं, पाचही राज्यांमधनं जवळपास दीडशेच्या जवळ प्रॅक्टिसिंग कॉस्ट अकाउंटंट लोकं हे औरंगाबादेत जमलेले आहेत. औरंगाबादचं एक वेगळंच हिस्टॉरिक महत्त्व आहे आणि भौगोलिक महत्त्व आहे आणि आता आपण मोदीजींनी अत्यंत योग्यरित्या आपलं नाव छत्रपती संभाजीनगर केलेलं आहे, ज्याचा आम्हाला सगळ्यांना अत्यंत अभिमान आहे. सो छत्रपती संभाजीनगरात पहिल्यांदाच आमचा प्रोग्राम होत आहे आणि त्याकरता आम्ही औरंगाबाद चॅप्टरचे, छत्रपती संभाजीनगर चॅप्टरचे आमचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचाही मी धन्यवाद करतो. आणि आजच्या परिषदेमध्ये प्रामुख्याने कॉस्ट अकाउंटन्सी ह्या विषयात जे लोक काम करतात ते समाजाला उपयोगी काय करू शकतील किंवा त्यांच्या कामातनं समाजाला कसा फायदा होईल, लोकांच्या राहणीमानात त्यांची कशी सुविधा होईल किंवा भारताची जी फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं आपलं जे स्वप्न आहे त्याकरता कशा प्रकारे योगदान देता येईल ह्या विषयावर चर्चा होईल. तसेच त्यांचे व्यावसायिक काही जर प्रश्न असतील तर ते मांडतील, ते तर्फे ते सरकारकडे ठेवले जातील आणि अशा प्रकारचं ह्या दोन दिवसाच्या परिषदेचं स्वरूप आहे.
आणि आपल्या सगळ्यांना संस्थेविषयी मी छोटीशी माहिती देऊ इच्छितो की Institute of Cost Accountants of India ही भारत सरकारने एका स्पेशल कायद्यानुसार तयार केलेली राष्ट्रीय संस्था आहे. आमच्या संस्थेची हेड ऑफिस जे आहे ते कलकत्त्यात आहे आणि चार रिजन्सच्या थ्रू ही संस्था काम करते, नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. सो मेनली ही मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या खाली येते संस्था. आणि हे जे आमचे सगळे संस्थेचे सभासद आहेत ते कॉस्ट आणि मॅनेजमेंट अकाउंटिंग ह्या विषयातले तज्ज्ञ आहेत. ते financial audit, taxation, G S T ह्याची कामं तर करतातच, पण जसा रेग्युलर डॉक्टर असतो की जो एम बी बी एस असतो, ते झाले रेग्युलर अकाउंटंट्स. आम्ही कॉस्ट अकाउंटंट्स आहोत. सो सुपर स्पेशलायझेशन, आपण एम डीकडे जातो किंवा सुपर स्पेशलायझेशनच्या डॉक्टरकडे जातो, तशा प्रकारचं काम आमच्या संस्थेचे सभासद करतात. आणि प्रामुख्याने खर्च किती आहे, कुठलीही वस्तू किंवा कुठलीही सर्व्हिस ही देण्याकरताचा खर्च किती आहे हे आमच्या संस्थेचे लोक काढून सरकारला ते कळवण्यात मदत करतात. म्हणजे मग कुठलीही वस्तू महागात विकली जात नाही आहे ना, कुठलीही सर्व्हिस जी आहे, समजा एज्युकेशन आहे किंवा हेल्थकेअर आहे, हॉस्पिटल आहे, याच्यावर एक्सेस पैसे जनतेकडनं घेतले जाई नाही आहेत ना, हे कंट्रोल करण्याकरता सरकार ह्या कॉस्टिंगच्या डेटाचा वापर करतं की जो आमचे लोक सरकारला सर्टिफाय करून देतात. अशा प्रकारचं काम करतात. आणि ह्या आजच्या परिषदेकरता मी इथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना आमच्या पश्चिम विभागीय परिषदेच्या दृष्टीने त्यांचं स्वागत करतो. आणि छत्रपती संभाजीनगरात ते आलेले आहेत, त्यांनी आपल्या आजूबाजूची सगळी ऐतिहासिक ठिकाणं पण त्या निमित्ताने बघावीत आणि इथल्या पाहुणचाराचा आस्वाद घ्यावा आणि त्यांना तो नक्कीच मिळेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
हमारा प्रैक्टिसिंग कन्वेंशन आज ये हिस्टोरिकल प्लेस संभाजी नगर में आयोजित होते जा रहा है। इसके पहले हम लोगों ने टैक्स कॉन्क्लेव सूरत में और स्टूडेंट कन्वेंशन बड़ौदा में, रीजनल कॉस्ट मुंबई में किया है। आज हम लोग हमारा प्रैक्टिसिंग जो कॉस्ट कन्वेंशन है हम लोग इधर आयोजित किया जा रहा है। इसमें सी एम एस की जो भूमिका है, प्रैक्टिसिंग कॉस्ट अकाउंटेंट हमारा जो विकसित भारत दो हज़ार सैंतालीस में क्या कंट्रीब्यूट कर सकता है, हम लोग इनकम टैक्स में, जी एस टी में, कॉस्ट अकाउंटिंग्स में और और विभिन्न जगह में हम लोग कैसे कंट्रीब्यूट कर रहे हैं। ये डेढ़ दिन की हमारा कार्यक्रम है। डेढ़ दिन में हम लोग हमारा जो भी पार्टिसिपेंट पूरी वेस्टर्न इंडिया रीजन से आए हैं, अभी आपको नीरज भाई बोला है हमारा पांच स्टेट लेके वेस्टर्न इंडिया रीजन है, चारों तरफ से आया है, उनके लिए ये प्रोग्राम रखा गया है।
To all of you. I, C M A Salman Pathan, uh, Chairman of Aurangabad chapter of Institute of Cost Accountant of India.
आज जे आपलं Western India Regional Council Convention practicing for the practicing C M A दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आपल्या ह्या ऐतिहासिक शहरात सोळा वर्षानंतर होत आहे. सॉरी, चौदा वर्षानंतर. याच्या अगोदर चौदा वर्षापूर्वी अशा एक प्रकारचा प्रोग्राम झाला होता. चौदा वर्षानंतर हा प्रोग्राम झालेला आहे. तर या प्रोग्रामला आम्हाला जेवढी अपेक्षा होती मेंबर्सची की भाई मॅक्झिमम एवढे मेंबर येऊ शकतात, तर त्यापेक्षा आम्हाला चांगला प्रतिसाद या प्रोग्रामला भेटलेला आहे. आता या दृष्टिकोनातून हा प्रोग्राम ठेवण्याचा आमचा उद्देश असा आहे की विकसित भारत जे आपला मोदीजींचा विजन आहे दोन हजार सत्तेचाळीस, तर त्यासाठी how as a C M A, as a cost accountant, we can part of that development. So आमची जी इन्स्टिट्यूट आहे तर ते पूर्ण देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या वेळेत आणि वेगवेगळे असे हे स्ट्रॅटेजिकल प्रोग्राम घेत आहे, जेणेकरून आपला जो मोदीजींचा उद्देश आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस, तो कसा ऑन टाईम म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये तो कसा पूर्ण होईल यासाठी we are doing the काय म्हणतो आपण त्यासाठी प्रयत्न करत आहोत. दुसरं म्हटल्यावर आता आम्ही इथं आलेल्या लोकांची अपेक्षा आहे आहे का जेवढे आपले पार्टिसिपेट इथं आलेले आहे सर्वांनी होणाऱ्या या दीड दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे जसा सहभाग घेतला तसा त्यांनी हा उरलेल्या दीड दिवसामध्ये आपल्याला जेवढं नॉलेज गेन करता येईल तेवढं नॉलेज गेन करावं आणि आपल्या देशभरात, कारण की पाच स्टेटमधून लोक आलेले, सात स्टेटमधून लोक आले, तर हे इथं आलेले लोक इथून नॉलेज घेऊन कशा आपले स्टेटमध्ये जाऊन गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सला, जसं इन्कम टॅक्स आहे, जी एस टी आहे, व्यतिरिक्त जे डिपार्टमेंट हे सर्व डिपार्टमेंटला ते कसे कॉन्ट्रीब्यूट करू शकतात आणि एक आपलं जे एक आयडियल आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस, how they can contribute for that. So इथं आलेले आपले मीडियाचे सर्व बंधू आणि इतर सर्व लोकांचं मी Aurangabad chapter of I C M A, लवकरच हा चॅप्टर औरंगाबाद जो येतो आहे बार बार, हा लवकरच आपला छत्रपती संभाजीनगर चॅप्टर होणार आहे. आपली ह्या याची प्रोसिजर आहे ते ऑलरेडी आम्ही डन केलेली आहे, इन्स्टिट्यूट लेवलवर ते पेंडिंग आहे. लवकरच ह्या चॅप्टर चॅप्टरचं नाव छत्रपती संभाजीनगर होणार. धन्यवाद.